बटाट्याचे चिप्स तर हे सर्वांनाच आवडतात. एकदा काही चिप्स आपण घरी बनवून ठेवले तर काय, इच्छा झाली की लगेच तळून खाण्यास तयार. तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. आज आपण वाळवणाचे बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे ते बघणार आहे. आणि हे बटाट्याचे चिप्स वर्ष दीड वर्ष असे छान असे राहतात, टिकतात. हे बटाट्याचे चिप्स आपण उपवासासाठी, मुलांच्या डब्यावर किंवा हलका फुलका नाश्त्यासाठी घरी बनवलेच पाहिजे. तर चला अगदी कमी वेळेत बनवू बटाटा चिप्स. Let's go. बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी आपल्याला हे जे बटाटे आहेत ना, हे थोडे मोठेच घ्यायचे आहे. जर आपण लहान बटाटे घेतले तर आपले चिप्स लहान होतात आणि मोठे बटाटे घेतले तर आपले चिप्स असे छान असे व्यवस्थित होतात, मोठे असे. आणि आपण जेव्हा ते वाळवतो तेव्हा त्यांना म्हणजे टाकण्यासाठी आपल्याला जास्त मेहनत लागत नाही मोठे बटाटे घेतले तर. आणि छोटे छोटे जे असतात ना तर ते अगदी म्हणजे एकामेकांना चिटकले जातात आणि मोठे जे बटाटे आपण घेतो ते छान असे सुटसुटीत लगेच होतात. तर आता आपण इथे बटाटे घेतलेले आहेत आणि त्यांना मी इथे सोलून घेत आहे. तुम्हाला हे बटाट्याचे चिप्स किती प्रमाणात करायचे आहे, मी इथे तुम्हाला साधारण थोडे 1 किलोचेच करून दाखवत आहे. तुम्ही ह्याच प्रकारे 5 किलोचे, अगदी तुम्हाला 10 किलोचे जरी करायचे असतील तरी तुम्ही ह्याच प्रकारे बनवा. अगदी ही साधी सोपी ही पद्धत आहे. तर आपण इथे बटाटे जे आहे ते सोलून घेतले. नंतर एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ही जी खिसणी आहे ना ती ठेवलेली आहे. आणि आता आपण बटाट्याचे जे चिप्स आहे ना तर ते पाडून घेऊ खाली पाण्यामध्ये. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता असे छान असे गोलसर असे आपले चिप्स खाली पडत आहे मस्तपैकी असे. खूप साधी सोपी ही पद्धत आहे आणि छान असे मोठे आकाराचे जे बटाटे घेतलेले आहेत आपण, हे बघा किती सुंदर असे छान असे बारीक चिप्स आपले इथे पडत आहे छान खिसणीने. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असे. तर ह्याच प्रकारे आपल्याला चिप्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही अगदी 10 किलोचे बनवा किंवा 5 किलोचे बनवा, ह्याच प्रकारे बनवा, अगदी ही सोपी पद्धत आहे. तर आता मी हे खिसून घेत आहे बटाटे. आणि बटाटे खिसल्यानंतर हे बघा किती छान असे आपले हे बटाट्याचे चिप्स इथे तयार झालेले आहेत. म्हणजे तर आता हे मी ज्या पाण्यामध्ये आपण टाकलेले होते ते पाणी मी बदलवून घेतलं इथे आणि दुसरं पाणी घेतलेलं आहे.
तर मग आता त्या पाण्यामध्ये आता ही आहे तुरटी. तर ही तुरटीला आता आपण खलबत्त्यामध्ये बारीकसर हे मी इथे करून घेतली, तिची पावडर तयार करून घेतली. अर्धा चमच्यापेक्षा कमी ही टाकलेली आहे आणि त्यांना मिक्स करायचं. पाण्याला पाणी अगदी पुरेसं टाकायचं आणि रात्रभर याला भिजत ठेवायचं आहे आपल्याला ह्या बटाट्यांना, चिप्सला. हे बटाट्याचे चिप्स आपण रात्रभर तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि सकाळी आता एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आपण गॅसवरती. तर ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर आता एका साईडला जे बटाटे आहेत आपले, हे आपण तुरटीच्या पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेले होते. तर हे बघा अगदी थोडेसेही लाल पडलेले नाही आहे, तर किती पांढरे शुभ्र दिसत आहेत ते. आणि ते तुरटीचं पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि आता नंतर ह्या छान अशा ह्या उकळीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. उकळी आल्याच्या नंतरच हे बघा किती छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला. आता याच्यात आपण चवीनुसार 2 चमचे मीठ टाकून घेऊ. हे चिप्स तुम्ही वर्ष दीड वर्ष डब्यामध्ये साठवून ठेवू शकतात आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा आपण हे चिप्स तळू शकता. खूप स्वादिष्ट असे लागतात. आणि आता आपण हे बघा किती छान उकळी आल्याच्या नंतरच आता आपल्याला हे बटाट्याचे जे चिप्स आहेत आपण जे करून ठेवलेले आहेत ते टाकायचे आहे आणि उकडीतच टाकायचे आहे. तर हे बघा आपण टाकत आहे. तर जास्त वेळ यांना लागत नाही, साधारण याला 1-2 उकळी येऊ द्यायची आहे, साधारण 5 ते 7 मिनिट लागतात. आता हे बघा छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला आणि ते उकळी आल्याच्या नंतर त्यांना एकदा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हे झालेलेच आहेत, उकळी आलेली आहेत मस्तपैकी. आणि गॅस बंद करून द्यायचा आणि अशा प्रकारे त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. जर तुम्हाला हे मी तुम्हाला 1 किलोचे बनवून दाखवत आहे, जर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्ही मोठे पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. आणि आता याला आपल्याला उन्हामध्ये हे बघा तुम्ही बघू शकता उन्हात आता याला आपल्याला वाळवायचे आहे. आणि जर उन्हात नसेल तुम्हाला जागा तर तुम्ही घरातसुद्धा यांना वाळवू शकता, पण 2 दिवस वाळवायचे मग. तर मी इथे छान असा कापड स्वच्छ असा टाकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे चिप्स मी थोडे थंड करून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यावरती आपल्याला एक एक चिप्स असा मोकळा करायचा आहे, म्हणजे सुकात घालायचा आहे चिप्स. आणि थोडंसं थंड झाल्यावरती ते छान असे सुकात टाकतात येतात मग आपल्याला. आणि वर्षभर हे चिप्स अगदी आपल्याला टेन्शन नसते, वर्षभर हे छान राहतात आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण तळून खाऊ शकतात. आणि आता हे बघा किती छान सुंदर असे चिप्स आपण पसरवलेले आहेत कापडावरती उन्हामध्ये. आणि तुम्हाला आधीच सांगितलं तुम्ही घरातसुद्धा सुकवू शकता. तर तयार झालेले आहेत आपले मस्तपैकी चिप्स.
तर हे बघा, चिप्स सुकल्यानंतर असे झालेले आहेत आपले पांढरं शुभ्र चिप्स तयार झालेले आहेत. तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. हे बघा, अगदी किती छान फुलत आहे हे चिप्स. बघा, अगदी कमी वेळेत अगदी काहीही खटाटोप न करता हे चिप्स आपण बनवलेले आहेत आणि किती छान असे फुलत आहेत ते आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले चिप्स तयार झालेले आहेत. तर खरंच अजून तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा, आपले चिप्स झालेले आहेत तयार. आता आपल्याला वर्षभर अगदी टेन्शन नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण तळून खाऊ शकतो.